पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घानाच्या अध्यक्षांबरोबर द्विपक्षीय तसंच शिष्टमंडळस्तरीय चर्चा. भारत आणि घाना यांच्या चार सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा घानाच्या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मान. भारत आणि घाना यांच्या युवा वर्गाला आणि दोन्ही देशांच्या सांस्कृतिक विविधतेला हा पुरस्कार समर्पित असल्याची पंतप्रधानांची भावना. पाच देशांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्रिनिदाद आणि टोबॅगोला पोहोचणार. या देशाच्या अध्यक्षा क्रिस्टीन कार्ला कार्वालो आणि पंतप्रधान कमला प्रसाद बिसेसर यांची घेणार भेट. भारत अमेरिका संबंध हे पाकिस्तानसारख्या तिसऱ्या देशावर नाही तर परस्पर हितसंबंधांवर आधारित असल्याचं परराष्ट्रमंत्री जयशंकर यांचं प्रतिपादन. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातले आरोपी, त्यांची संघटना आणि त्यांना आर्थिक मदत पुरवणारे या सगळ्यांवर तात्काळ कायदेशीर कारवाई केली जावी असं क्वाड सदस्य देशांचं आवाहन. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला एकवीस जुलैपासून होणार सुरुवात. सरकारनं परवानगी देण्यापूर्वीच ॲप आधारित वाहन सेवा पुरवठादार कंपन्यांनी ग्राहकांना बाईक टॅक्सी सेवा देण्याचा प्रयत्न केल्यास या कंपन्यांवर कारवाई करण्याचा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा इशारा. आणि बर्मिंगहॅम क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवसअखेर भारताच्या पाच बाद तीनशे दहा धावा, कर्णधार शुभमन गिलचं नाबाद शतक. नमस्कार.